आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. ट्विट केलं आहे आणि याची कल्पना मी जाहीरपणाने आपल्याला देतोय की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या एस एम एसवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? काय काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे.
ठीक आहे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन.
मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय.
मी या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे.
माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय?
या स-, या, या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षिततेची ह्या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
करून घेऊ.
मला अरे अरेस्ट करा म्हणून.
या संदर्भात उचित कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्या, उद्या जीव जायचा.
अगदी गांभीर्याने. तुमच्या काही काळजी करू नका, काही काळजी करू नका.
अध्यक्ष महोदय, जीव जायचा आमचा. अहो लोक गुंड बाहेर येऊन उभे करतात, गुंड आणतात आतमध्ये.
आव्हाड, आव्हाड साहेब, या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही. चला पुढे.